Hello everyone, love knitting चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे अशा प्रकारचं heart कसं विणायचं ते सांगणार आहे. त्यासाठी मी इथे one point seventy five M एमचं crochet hook घेतलेला आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यात पहिले आधी आपल्याला नॉट टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बावीस चेन्स विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस. अशा प्रकारे तुम्हाला या बावीस चेन्स विणून घ्यायच्या आहेत. बावीस चेन्स विणून झाल्यानंतर आता सुरुवातीच्या ह्या एक, दोन आणि तीन, तीन चेन्स सोडायच्या आहेत आणि चौथ्या चेनमध्ये आपल्याला डबल क्रोशेट बनवायचं आहे. त्यानंतर ह्या सेम गॅपमध्येच आपल्याला अजून पाच डबल क्रोशेट बनवायचे आहेत, म्हणजे आपल्याकडे टोटल सात डबल क्रोशेट्स होतील. चार, पाच, सहा आणि सात. अशा प्रकारे आपल्याकडे इथे सात डबल क्रोशेट आपण विणलेले आहेत एकाच चेनमध्ये. त्यानंतर दोन चेन्स घ्यायचे आहेत. दोन चेन्स घेतल्यावर ह्या खालच्या दोन चेन्स सोडायच्या आहेत आणि तिसऱ्या चेनमध्ये डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा खाली दोन चेन्स सोडायचे आहेत आणि तिसऱ्या चेनमध्ये डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा खालून दोन चेन्स सोडून तिसऱ्या चेनमध्ये डबल क्रोशेट बनवायचा आहे. इतकं बनवल्यानंतर आता आपल्याला पाच चेन्स विणायचे आहेत. त्यानंतर ह्या सेम डबल क्रोशेटच्या जागेतच आपल्याला अजून एक डबल क्रोशेट विणायचा आहे सेम गॅपमध्ये, अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा खालून दोन चेन्स सोडायचे आहेत आणि तिसऱ्या चेनमध्ये डबल क्रोशेट विणायचा आहे.
पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत. पुन्हा सेम खालून दोन चेन्स सोडून तिसऱ्या चेनमध्ये डबल क्रोशेट विणायचं आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत. त्यानंतर दोन चेन सोडून आता एक शेवटची चेन राहिली आहे, त्या चेनमध्ये आपल्याला टोटल सात डबल क्रोशेट्स विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. अशा प्रकारे इथे हे सात डबल क्रोशेट विणून झालेले आहेत आपले. त्यानंतर आता पुढच्या रोसाठी आपल्याला दोन चेन्स घ्यायचे आहेत, एक आणि दोन. दोन चेन्स घेतल्यानंतर आता हा जो डबल क्रोशेट आहे त्याच्यावरती आपल्याला डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि हा जो पुढचा डबल क्रोशेट आहे त्याच्यावरती डबल क्रोशेट बनवून घ्यायचा आहे. यानंतर आता एक पण चेन नाही घ्यायची आपल्याला, डायरेक्ट आपल्याला डबल क्रोशेट विणायचा आहे याच्यावरती अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि हा जो पुढचा डबल क्रोशेट आहे त्याच्यावरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सात डबल क्रोशेट विणताना जो स्टार्टिंगला आपण ज्या तीन चेन्स घेतलेल्या त्या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. जॉईन केल्यानंतर आता तीन चेन्स घ्यायचे आहेत आणि त्या सेम गॅपमध्येच आपल्याला अजून एक डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर ह्या पुढच्या प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती आपल्याला दोन दोन डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे टोटल चौदा डबल क्रोशेट आपले बनतील.
इथे माझे चौदा डबल क्रोशेट बनवून झालेले आहेत. त्यानंतर आता पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि हा जो डबल क्रोशेट आहे त्याच्यावरती आपल्याला डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा पुढच्या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत. त्यानंतर आता इथे आपण पाच चेन्स घेतल्या होत्या, त्यातल्या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला डबल क्रोशेट बनवायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा दोन पुन्हा आपल्याला पाच चेन्स घ्यायचे आहेत आणि पाच चेन्स घेऊन हा जो डबल क्रोशेट आहे त्याच्यावरती आपल्याला डबल क्रोशेट बनवायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि ह्या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा हा पुढचा डबल क्रोशेट आहे त्याच्यावरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घेऊन पुन्हा सेम या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि इथे डबल क्रोशेट बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आता या सेम जागेच आपल्याला अजून एक डबल क्रोशेट बनवायचा आहे आणि या प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती दोन दोन डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे टोटल चौदा डबल क्रोशेट बनतील. मग इकडे आपला हा रो कंप्लीट होईल. आता चौदा डबल क्रोशेट बनवून घेतल्यानंतर पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि ह्या डबल क्रोशेट आहे त्या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. यानंतर आपल्याला कोणतीच चेन घ्यायची नाही आहे, डायरेक्ट आपल्याला इथे डबल क्रोशेट बनवायचा आहे.
अशा प्रकारे. त्यानंतर दोन चेन्स घेऊन इथे आपण जे तीन चेन्स घेतलेल्या त्या तिसऱ्या चेनमध्ये जॉईन करायचं आहे. इथे आपला हा रो कंप्लीट झाला आहे. त्यानंतर पुन्हा तीन चेन्स घ्यायचे आहेत आणि पुन्हा प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती दोन दोन डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे टोटल या रोमध्ये आपल्याकडे या अठ्ठावीस डबल क्रोशेट बनतील. इथे टोटल मी प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती दोन दोन डबल क्रोशेट विणून अठ्ठावीस डबल क्रोशेट विणून घेतलेले आहेत. त्यानंतर आता पुन्हा सेम पॅटर्न रिपीट करायचा आहे. दोन चेन्स घ्यायचे आहेत, डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा नेक्स्ट डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा पुढच्या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घेऊन पुन्हा इथे आपल्याला डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर आता हा जो मधला भाग आहे त्यामध्ये आपल्याला दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि हे जे पाच चेन्स घेतलेले आहेत आपण त्यातल्या तिसऱ्या चेनमध्ये आपल्याला डबल क्रोशेट बनवायचा आहे. त्यानंतर पुन्हा आता आपल्याला पाच चेन्स घ्यायचे आहेत आणि ह्या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवून घ्यायचं आहे. पुन्हा आता दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि पुढच्या या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत, पुन्हा सेम डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवायचा आहे. अतिशय सोपा असा हा पॅटर्न आहे. जर तुम्ही बिगिनर असाल तरीसुद्धा तुम्ही हे एकदम इझिली बनवू शकता. पुन्हा दोन चेन्स घेऊन या पुढच्या डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट बनवलं. त्यानंतर आता पुन्हा दोन चेन्स घ्यायचे आहेत आणि इथला हा जो पहिला डबल क्रोशेट आहे त्याच्यावर डबल क्रोशेट बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या सेम गॅपमध्येच आपल्याला अजून एक डबल क्रोशेट बनवायचा आहे आणि पुढे प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती आपल्याला दोन दोन डबल क्रोशेट बनवून घ्यायचे आहेत. यावेळी आपल्याकडे टोटल अठ्ठावीस डबल क्रोशेट असतील. इथपर्यंत बनवून घेतल्यानंतर आता हे जे स्टार्टिंगला तीन चेन्स घेतलेले आपण इथे ह्यातल्या तिसऱ्या चेनमध्ये टाकून फक्त आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा heart shape किंवा पानाचा शेप जो आहे तो तयार झालेला आहे. यानंतर तुम्ही प्रत्येक डबल क्रोशेटच्या वरती सिंगल क्रोशेट बनवून घेऊ शकता, त्याच्याने एक चांगलं फिनिशिंग येईल याला. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.